नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत अशा एक राशीबद्दल जी जन्मतःच आक्रमक, उत्साही आणि नेतृत्वगुणांनी परिपूर्ण असते, ती म्हणजे मेष राशी. आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये मेष राशीच्या व्यक्तींसाठी काही अशा घटना घडणार आहेत ज्या त्यांच्या आयुष्याचा संपूर्ण प्रवास बदलू शकतात. सूर्याची स्थिती, चंद्राचे संचार, मंगळाचा प्रभाव आणि गुरुचा आशीर्वाद हे सगळं मेष राशीसाठी एक वेगळीच ऊर्जा घेऊन येणार आहे. चला तर मग जाणून घेऊया मेष राशीसाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये घडणाऱ्या अकरा खास घटना आणि त्यामागचं ज्योतिषशास्त्र. पुढे जाण्याचा मार्ग खुलेल. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात सूर्य सिंह राशीत प्रवेश करेल. या बदलामुळे मेष राशीच्या लोकांच्या जीवनात नवीन संधी येतील. ज्या गोष्टी अडकून राहिल्या होत्या त्या मार्गी लागतील. सल्ला, या काळात आत्मविश्वास वाढवा, नवे निर्णय घ्या. व्यावसायिक जीवनात यशाची चाहूल. आठ ऑगस्टपासून मंगळाची स्थिती मेष राशीच्या दृष्टीने अनुकूल होणार आहे. यामुळे नोकरी, व्यवसाय किंवा फ्रीलान्सिंग करणाऱ्यांना चांगले प्रोजेक्ट्स मिळतील. फायदा, आर्थिकदृष्ट्या उन्नतीचा काळ. संबंधांमध्ये नवीन वळण. चंद्र व शुक्र यांच्या युतीमुळे बारा ऑगस्टपासून वैवाहिक जीवनात प्रेम, समजूतदारपणा आणि संवाद वाढेल. जे लोक रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्यासाठी हा महिना रोमॅन्टिक असेल. टिप, गरज असेल तर संवाद वाढवा, चुकीचं न समजता ऐकून घ्या. आत्मनिरीक्षणाचा काळ. पंधरा ऑगस्टपासून गुरु मेष राशीच्या पंचम स्थानी परिणाम करत आहे. ही स्थिती व्यक्तीला चिंतनशील बनवते. अनेक प्रश्नांची उत्तरं आतून मिळतील. सल्ला, ध्यान, जप, पठन यामध्ये वेळ घालवा. अचानक आर्थिक लाभ. वीस ऑगस्टच्या आसपास राहू केतूची छाया थोडक्यात का होईना आर्थिक लाभ घडवू शकते. जुने पैसे मिळणे, कर्ज मिळणे किंवा अचानक कुठून तरी धनलाभ. खबरदारी, फसवणूक टाळा, सावधपणे गुंतवणूक करा. शारीरिक ऊर्जा वाढेल. मंगळाच्या प्रभावामुळे शारीरिक ताकद, ऊर्जा, आत्मविश्वास वाढेल. नवीन व्यायाम, योग किंवा चालण्याची सवय सुरू करणे उपयुक्त ठरेल. उपाय, दररोज सकाळी सूर्यनमस्कार करा. शिक्षण व प्रवास यशस्वी. विद्यार्थ्यांसाठी व प्रवास करणाऱ्यांसाठी हा महिना अनुकूल आहे. नवीन अभ्यासक्रम, स्कॉलरशिप, इंटरव्ह्यू इत्यादीत यश मिळू शकते. टीप, अभ्यासात सातत्य ठेवा. एकाग्रतेने अभ्यास करा. काही नात्यांमध्ये गैरसमज. सव्वीस ऑगस्टनंतर चंद्र व केतूच्या दृष्टीमुळे नात्यांमध्ये थोडा तणाव येऊ शकतो. चुकीच्या समजुतीमुळे काही अंतर येण्याची शक्यता आहे. उपाय, बोलून प्रश्न सोडवा. अहंकार बाजूला ठेवा. स्वप्नांचा अर्थ लागेल. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात मेष राशीच्या लोकांना विशेष स्वप्न पडू शकतात. ही स्वप्न भविष्यातील संकेत देतील. उपाय, झोपण्यापूर्वी हनुमान चालिसा किंवा गायत्री मंत्र जपा. पारंपरिक पूजेमुळे फायदा. शिवपूजन, मंगळवारचं व्रत आणि नारायण उपासना केल्याने आध्यात्मिक उन्नती होईल.
मन शांत राहील आणि घरात सकारात्मकता वाढेल. उपाय, श्रावण महिन्यात दर मंगळवारी मंदिरात जावा. कुलदेवी कृपा होणार. ऑगस्टच्या उत्तरार्धात कुलदेवीची कृपा होण्याची शक्यता आहे. विशेषतः ज्या लोकांनी कुलधर्म विसरले आहेत त्यांना अचानक मार्गदर्शन मिळेल. उपाय, कुलदेवीची पूजा करून तिला नवस करा. मेष राशीच्या लोकांसाठी महत्त्वाचे उपाय. एक. मंगळवारी हनुमानजींच्या मंदिरात जाऊन तेलाचा दिवा लावा. दोन. लाल रंगाचे वस्त्र किंवा रुमाल नेहमी जवळ ठेवा. तीन. गुरुच्या कृपेने यश मिळवण्यासाठी दर गुरुवारी चण्याचे दान करा. चार. चंद्र शांत ठेवण्यासाठी दूध, भात दान करणे फायद्याचे. शत्रू निष्प्रभ होतील. ऑगस्टमध्ये शत्रुस्थानात येणाऱ्या मंगळामुळे तुमचे विरोधक, ईर्ष्ये करणारे आणि अडथळे निर्माण करणारे लोक कमजोर होतील. उपाय, दुर्गा सप्तशतीचा पाठ किंवा कडुलिंबाचे पान अंगावर घालून घराबाहेर पडा. घरात मानसिक शांततेचा प्रकाश पडेल. श्रावण महिन्यात घरात दिवा लावणं आणि तुळशीसमोर प्रार्थना करणं हे मेष राशीच्या लोकांसाठी चमत्कारी परिणाम देईल. मानसिक चिंता कमी होईल. उपाय, रोज सकाळी घराच्या पूर्वेकडे फेस करून बसून ओम नमः शिवाय चा जप करा. गेल्या नात्याचा परत संपर्क येईल. पूर्वी तुटलेले काही नाते, ते मित्र असो, प्रिय व्यक्ती असो किंवा नातलग, अचानक तुमच्याशी पुन्हा संपर्क करतील. या संवादात करुणा ठेवा. उपाय, त्या व्यक्तीचा राग धरून न ठेवा. क्षमा करा. कर्माची फळे लगेच मिळतील. ऑगस्ट महिन्यात विशेषतः अकरा ते एकवीस तारखेच्या दरम्यान तुम्ही जे कराल त्याचे फळ लगेच मिळू शकते. त्यामुळे कृतीपूर्वी विचार आवश्यक आहे. उपाय, एखाद्या सत्कर्माची सुरुवात करा, जसे की रोज एखाद्या गरजू व्यक्तीस मदत. स्वप्नांमधून पूर्वजांचे संकेत. या काळात विशेषतः पौर्णिमा व अमावास्येच्या रात्री काहींना पूर्वज किंवा दिवंगत व्यक्तींचे स्वप्न पडू शकते. हे संकेत तुमच्यासाठी मार्गदर्शक ठरतील. उपाय, अमावास्येला पितरांना पाणी द्या आणि तिळाचा नैवेद्य अर्पण करा. क्रोधाच्या भरात चुकीचे निर्णय होण्याची शक्यता. मंगळ राशीचा स्वामी असल्यामुळे क्रोधाच्या लहरी अनपेक्षितपणे येऊ शकतात. यामुळे नातेसंबंध ताणले जाऊ शकतात. सल्ला, निर्णय घेण्याआधी एकवीस सेकंद शांत राहा. मन शांत ठेवा. जप तप यशस्वी होईल. श्रावण महिन्यात मेष राशीच्या व्यक्तींनी जर मंत्रजप, उपासना, उपवास सुरू केले तर त्याचे प्रभाव लवकर दिसतील. उपाय, ओम श्री रामाय नमः हा मंत्र रोज एकशे आठ वेळा म्हणा किंवा मंगळवारचा उपवास ठेवा. नजर लागण्याचे योग पण उपाय आहेत. मेष राशीच्या ऊर्जेने भरलेल्या व्यक्तींकडे नजर लवकर लागते, कारण तुमचं तेजच वेगळं असतं. या महिन्यात अशा घटनांची शक्यता आहे. उपाय, डोक्याच्या मागे काळा टिळा लावा. रविवारी किंवा मंगळवारी लिंबू मिरचीचा तोडका करा. ओम केतवे नमः या मंत्राचा जप करा. शेवटचा सल्ला, ऑगस्ट दोन हजार पंचवीस मेष राशीसाठी अत्यंत घटनांनी भरलेला, बदल घडवणारा आणि आध्यात्मिक पातळीवर उन्नती देणारा महिना आहे. आपल्या कर्मावर विश्वास ठेवा, साधना चालू ठेवा आणि जोपर्यंत अंतिम फल मिळत नाही तोपर्यंत थांबू नका.